कलर एकदम नॅचरल आहे. पांढरा एकदम ट्राय करतोय. गावी आल्यानंतर ही मजा नॅचरल एकदम.
दुधाचा रस आहे का पांढरा शुभ्र?
एकदम पांढरा शुभ्र दुधासारखा आणि नॅचरल पद्धतीने ऊस. कुठला ऊस आहे ह्यो?
हो, 92 0.
92 पुंड्या ऊस बोलते ती का?
हा, पुंड्यावर.
अहो, हे पुंड्या ऊस वापरतोय आपण, बरोबर ना?
हो, बरोबर.
आणि हे नॅचरल पद्धतीने एकदम जे बैलाद्वारे लाकडाचा गाणा, का बरं असं?
यातून रस चांगला येतो. लोखंडाच्या यातनं घाण येते ना बरीच बाई. यातनं घाण बिन काय येत नाही.
चोथा बिता यायचं म्हणजे हे राहत नाही.
आणि बर्फ वगैरे काय नाही वापरत ना?
बर्फ नाही आपला.
एकदम नॅचरल.
नॅचरल रस राहतो आपला.
तुम्ही एकदम यंग आहे आणि असे एकदम नॅचरल पद्धतीने करता, एकदम वेगळंच वाटतंय हं?
बरोबर.
का आता यंग मुलं असे करत नाहीत.
चल राणा.
बघा किती मस्त आहे, खूपच छान आहे. या ठिकाणी आपण आहे आता. या ठिकाणी ॲड्रेस काय भाऊ?
जे सातारा रहिमतपूर रोड, जे कटापूर स्टँड जवळ.
ओके, स्टँड जवळ. तर ह्या साईडला तुम्ही कधी पण हायवेने जात असाल तर बघा, खूप मस्त आणि नॅचरल पद्धतीने ऊस बैलाने चरका फिरवला जातो. हा लाकडी चरका आहे. बघा, मस्त एकदम.
दुधाचा रस आहे का पांढरा शुभ्र?
एकदम पांढरा शुभ्र दुधासारखा.
एक लाख.
कलर एकदम नॅचरल आहे, पांढरा शुभ्र.
लाकडी घाण फक्त रस येतो.
अच्छा, पांढरा शुभ्र दुधासारखा एकदम. मी तर फर्स्ट टाइम एकदम ट्राय करतोय. गावी आल्यानंतर ही मजा नॅचरल एकदम, सिटीमध्ये अजिबात नाही भेटणार.
नाही नाही.
हे गावची मजा बघा किती मस्त असं आहे. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच आनंद घ्या. रहिमतपूर सातारा रोड.
जे कटापूर स्टँड.
कुठलं?
जे कटापूर स्टँड.
जय कटापूर स्टँड या ठिकाणी. एकदम गोडवा, नॅचरल, मस्तच आहे, एक नंबर. मी फर्स्ट टाइम असा पिलेलो आहे. तर मी नक्की लोकांना या ठिकाणी गावी तुम्ही आलात तर आवर्जून इथे असाल, कुठे असाल, तर अशा ठिकाणी जर तुम्हाला स्पॉट भेटले नॅचरल लाकडी घाण्याचे अशा प्रकारचं, नक्की एन्जॉय करा. खूपच छान. जाधव स्नॅक्स या नावाने या ठिकाणी यांचं आहे. खूपच नॅचरल पद्धतीने उसाचा रस, गावची मजा, या ठिकाणी तुम्हाला आनंद मिळणार आहे. हा आहे सातारा रहिमतपूर रोड, त्याच्या लगत जाधव स्नॅक्स.